आणि बातमी Ambernath मधनं आहे. एका धावत्या स्कूल व्हॅनमधनं तीन विद्यार्थी खाली पडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सकाळची आहे आणि सीसीटीव्हीतही कैद झाली आहे. या दोन विद्यार्थ्यांना किरकोळ जखम झाली आहे, तर एका विद्यार्थ्याच्या डोक्याला मोठी दुखापत झालेली आहे. मागच्या बाजूने आपण बघतोय कशा पद्धतीनं स्कूल व्हॅनमधनं ही मुलं खाली पडली. तब्बल तीन मुलं खाली पडलेली होती. यातील तिघांना चांगलीच दुखापत झाली आहे. दरम्यान स्कूल व्हॅनचा चालक Ambernathच्या महामार्गावरनं भरधाव वेगानं ही स्कूल व्हॅन घेऊन जात होता आणि त्याच वेळेला मागचा दरवाजा अचानक उघडल्यानंतर ही दुर्घटना घडली. ही स्कूल व्हॅन चालकाला आता लक्षातही आलेलं नव्हतं की अशा पद्धतीनं मुलं खाली पडली आहेत. तो तसाच पुढे निघून चाललेला होता. या तिन्ही विद्यार्थ्यांवरती खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू करण्यात आलेले आहेत. सुदैवानं यात मुलांना बाकीच्या मुलांना गंभीर इजा नाहीये. एका मुलाच्या डोक्याला मात्र इजा झालेली आहे.